ठाण्यातील हनी ट्रॅप प्रकरण थांबत नाही तोपर्यंत नंबर लागलाय तो नाशिकचा. या प्रकरणात केवळ अधिकारी, मंत्री नाही तर थेट हाय प्रोफाईल व्यावसायिक, राजकीय नेते, अगदी आजी माजी मंत्र्यांचाही सहभाग असल्याची जोरदार चर्चा. नमस्कार, मी बंदगी NGTV marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. नाशिकमधील एका काँग्रेस कार्यकर्त्याकडून पाथर्डी शिवारातील एका रिसॉर्टमधून मोठं रॅकेट चालवलं जात होतं. यामध्ये स्पा, स्विमिंग, विशेष सेवा यामार्फत अधिकाऱ्यांचा विश्वास संपादन केला जायचा आणि मग सुरू व्हायचा गेम ऑफ ट्रॅप. या सगळ्या प्रकारात 8 कोटींच्या कॅमेऱ्याची यंत्रणा बसवण्यात आली होती. ब्लॅकमेलिंग, पैसे उकळणे, ट्रान्सफर, टेंडर, डील सगळं काही इथूनच नियंत्रित केलं जात होतं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी थेट विधानसभेत याचा उल्लेख केला आणि खळबळ माजली. एवढं सगळं उघडकीस आलं तरी एकही मंत्री, पोलीस अधिकारी याबाबत बोलायला तयार नाही, कारण हात रंगलेत सगळ्यांचे. आता प्रश्न असा आहे की या गोरखधंद्याची साखळी कुठेपर्यंत पोहोचलेली आहे आणि अजून किती बळी यात अडकलेत? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. असा ट्रॅप रोखण्यासाठी काय केले पाहिजे? या प्रकरणात प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करा NGTV marathi news चॅनलला.